हाय सगळ्याला नमस्कार, सगळ्याला जय भीम, जय शिवराय, शुभ सकाळ. झालं का चहा पाणी ते? आमचं तर काय नाही बघा, म्हणजे चहा पाणी ते झालं या. आता वाजले ते 6:30, 7 वाजत आले ते. पण काय आता उठलोय बघा आम्ही. उठून निंबू साथी टाकलाय, मला काय उठा येईना. तर तुम्ही म्हणताल काय झालंय, तर तुम्हाला पण सांगितलं पाहिजे का नाही काय झालंय काय नाही ते. तर आम्ही परवा दिवशी गेलतो ह्याला मतदानाला. मतदानाला गेल्यावर बादली पण आहे ना हो. मतदानाला आल्या गेल्यावर तुम्ही तर काल व्हिडिओ बघितलाय की रात्ताच्या इथनं आम्ही उशिरा आलो. तिथनंच वाजायला म्हणजे तिथनं हलायला आम्हाला 7 वाजल्या होत्या. 7 वाजल्या होत्या आणि आम्हाला माहीतच नाही की त्या गाडीला लाईट आहे का नाही ते. गाडीला लाईट नाही ती मग आम्हाला माहीतच नव्हतं. आम्हाला वाटलं हे असेल. मग तिथं सगळ्याच्या गाठी बिटी घ्यायला हे करायला तिथंच वाजले आम्हाला 7. तिथनं जायला मतदान ते करायला 4 वाजल्या. मग येताना इथून तिथून चांगलं आलो आणि जवळ जवळजवळ येताना तिथनं वळण होतं. त्या गाडीला लाईट नसल्यामुळं वाटच कळली नाही की कुठनं वळायचं कुठनं नाही. तिथं झालं गाडी काय म्हणतात त्याला, आम्ही त्यांना विचारते. हो, काय झालं गाडीचं? ते वळताना काय झालं? हा तिथं काय म्हणा कालचे धरण आहे ध्यानात माझ्या की जाते असू द्या काहीतरी. आणि मी म्हणले त्यांना मी उतरते, मी खाली उतरू द्या म्हणलं. माझ्यासमोर पोरगं पण होतं. तर मला म्हणलं नको उतरू, मी वळवतो गाडी. बरं म्हणलं. असं वळवताना आणि मी इकडं तिकडं पाय का टाकून बसले होते, कारण का पोराला गार लागत होतं म्हणून. आलं इकडं तिकडं पाय टाकून बसले होते. असं वळवताना अशी जी पलटी झाली गाडी, बंद होती बरं का, बरं नशीब तरी चांगलं.
अशी पलटी झाली आणि माझी साडी पण त्यात गुंतली, परकर बी त्यात गुंतला. आणि ते धूर निघतो का नाही ते भंपर, ते काय म्हणते ते, त्याच्यात आणि त्या मधल्या चाकात त्यात माझा पाय गुंतला. आणि त्यांना वाटलं की पाय माझा खालचाच गुंतलाय काय की, <clears throat> तर माझा पाय वरचा गुंतला होता. एकाला जेवता. ते असं खाली खाली गाडी वडली का वर पायाला वर लागायची, खाली वडली का वर लागायची रग. असं झालं. मग राधाताईचा फोन आला तर ते आधीच म्हणतो ते, अगं जाऊ नको, उशीर झालाय, जाऊ नको, उशीर झालाय, अंधाराचं आहे. मी म्हणलं जातो, पोरगी आहे घरी. कशाचं काय आहे. तिथून तिथून चांगलं आलो आणि जवळ आल्यावर रपकेनं पडलं. बरं नशीब तरी मोबाईल कोसावर पडला होता, माझ्या हातातच मोबाईल होता. नको म्हणलं मोबाईल त्यांच्याकडनं, कारण का ते त्यांना मोबाईल वापरायचा म्हणजे ते कधी हातातच घेत नाही तो मोबाईल, त्यांना मोबाईलचा नादच नाही. मग मी आपला मोबाईल हातात घेतला होता, तर मोबाईल नाही नाही म्हणलं तर 2-3 फूट तरी म्हणजे असं मी इथं उभा राहिले आणि तिथपर्यंत मोबाईल असा पडला होता रोडवर. ए बंद करा, बंद करा लवकर. तर पाणी चालू आहे. आणि संध्याकाळच्या 10 वाजले होते बघा, बरोबर बरोबर 10 वाजले होते. उठाय पण येणार आणि काहीच नाही. तर तुम्हाला दाखवला असता माझा पाय किती सुजला आणि किती नाही, तर दाखवतेच मागच्या कॅमेऱ्यानं आणि किती लागले ते. तर काही माझं आता हे पाण्यानं असं दिसतंय तुम्हाला. तर का ही तर एवढं सगळं गुंतलेलं आहे, असा पाय असा गुंतला होता ही पाय, आणि इकडं असा महागाव काही असं इतकं खरवडलंय. तर मी पंजनसुद्धा काढलंय पायातलं, मला गम येते. तर या पायात माझ्या पंजन आहे. तर कसं झालं तर बरं तुम्हाला दोघांना लागलं नाही आहे का नाही?
नाही लागलं.
देवच आमच्या भऱ्यावर बघा, देवच बऱ्यावर आमच्या. काय करता काय नाही, लय लय म्हणजे लय अवघड झालं. टाका. मग काल इरबळ कायच काम केलं पण नाही, कायच नाही. मग राधाताईला फोन केला, तर त्यांनीच फोन केला, आम्ही तर नाही केला की पोचला का काय ग. तर नेमकंच मी म्हणलं, मग मला रडाय आलं. मी म्हणलं ताई आम्ही पडलोय म्हणलं, या दोघांना काय लागलं नाही म्हणलं, पण मलाच लागलं. आणि इथं कोपराला पण लागलं बघा, अशी रपकेरनं आपटले ना, म्हणजे कानावर नाही गेली बघा. म्हणलं सकाळ सकाळ तुम्हाला सांगावं. मग राधाताई अर्जंटच काल आल्या, लेकर तिथं ठेवली. तुम्ही म्हणताल हिडो का काढला नाही, पण नाही काढला. टाका टाका, मी चोळते.
लेकरं आहे.
टाका की सगळीकडे.
इकडं.
पण नाही काढला व्हिडिओ. आणि त्याच्यात राधाताईनं तर काढलाच असता, पण आमच्या इथं लाईट कधी येते आता 7ला जाते बरोबर. 7 वाजल्या का आता 2-3 मिनिटांनी लाईट जाईल. 7ला जाते ती, दुपारनं 2 वाजताची येते. मग ते सकाळ सकाळ आल्या आणि मला म्हणलं महागारी जायचं, मला लेकरं तिथंच आहेत ते. आणि पटदिसनं गेल्या. किती लागले आणि किती नाही आणि बघायला बघा. तर चला आता घेतो ये हे करून चिकुलन ते. तर आता सुद्धा म्हणत होतं नको तुझा पाय ते सुजलाय, परत अजून बसून बसून लोड येईल तुझ्यावर पायावर. मग म्हणलं काय होत नाही, चला काल बोललं ते बोललं, आज तरी नको बोलायला काम. तर बघू पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन राहताय ना काय काय मला खायला आणलंय, काय काय नाही ते. तर चला तसं घ्यायला बाय.